सडे हा एक भूरूपाचाच प्रकार, विशेषतः पठाराचा एक प्रकार. सह्याद्री डोंगररांगेत आपणास उंच डोंगर माथ्यापासून थोड खालील बाजूस हे भूरूप आढळते. हे काळ्या पाषाणाचे असतात. शिखरावरून येणारे अपक्व मातीचे कण या कात्याळ खडकातील पठारावर खाचेत साठतात. पावसाळ्यात यामध्ये गवत उगवते, तेही अल्पकाळ टिकते. श्रावणात या गवत फुलांनी हा परिसर सुंदर दिसतो. या दगडातील खाचेत छोटी छोटी डबकी तयार होतात, पण पाऊस सरताच ते सुकते व पुढे हिवाळ्यात उन्हाच्या तापाने गवत वाळून जाते व एखाद्या दाढी पिकलेल्या म्हाताऱ्या माणसासारखे सडे दिसू लागतात. काही काळ ते जंगली प्राण्यांच्या अन्नाची गरज भागवतात. उन्हाळा आला की हे सडे भकास दिसू लागतात व पुन्हा वाट पाहण सुरू होते ती हिरव्या स्वप्नांची, पावसाळी दिवसांची.